चला, आजचा व्हिडिओ लाडक्या बहिणींसाठी. एकंदरीत लाडकी बहीण योजनाची अपडेट, महत्त्वाची अपडेटवरती आपण चर्चा करणार आहोत. अनेक महिलांचा प्रश्न, तीन हजार रुपये आणि एकवीसशे रुपये हे कधीपर्यंत येतील आणि आज जमा होणार आहेत तर कधी जमा होणार आहे, आणि सोबतच जे राज्याचे आपले सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे साहेब यांनी स्पष्ट भाषेत म्हटलेलं आहे की आतापर्यंत लाडकी बहीण योजनेमार्फत पंधराशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होत होते आणि यामध्ये आता वाढ करून एकवीसशे रुपये जमा करणार आहोत. या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत भेटून जाणार आहे. बघा, आता तीन हजार रुपये प्लस एकवीसशे रुपये, आता जर बघितलं काही लाडक्या बहिणींना म्हणजे एकंदरीत लाडकी बहीण योजना संदर्भात जे काही आज महत्त्वाचे अपडेट आलेले आहे, जे काही महिला आहेत ते वाट बघतायत की एकंदरीत फेब्रुवारीचा हप्ता फेब्रुवारीचा हप्ता अजून काही महिलांना मिळालेला नाही आणि काल आठ मार्च महिला दिनी रोजी अनेक महिलांच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जमा झालेत. ठीक आहे, आता महिला कोणाचे वाट बघतायत तर फेब्रुवारी महिन्याचे पंधराशे रुपये आणि मार्चचे आठ मार्च, आता महिला दिवस कालच साजरा झाला, तर या दोघांचे मिळून तीन हजार रुपये कधी जमा होतील या संदर्भात महिला आता वाट बघतायत. आणि सोबतच ज्या पद्धतीने आपल्याला निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका चालू होतात त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी म्हटलं होतं की आता लाडक्या बहिणींना आम्ही काय करणार आहोत, एकवीसशे रुपये देणार आहोत. आणि अशीच योजना जवळपास आता दिल्लीमध्ये सुद्धा सुरू झालेली आहे. सुरुवातीला ही अशा प्रकारची योजना मध्य प्रदेशामध्ये आपल्याला पाहायला मिळाली. मध्य मध्य प्रदेशामध्ये झाल्यानंतर आपल्या राज्यामध्ये ही योजना पाहायला मिळाली. आपल्याबरोबरच आता कर्नाटकमध्ये सुरू झालेली आहे. म्हणजे अनेक राज्यांमध्ये आज या योजनेचे अनुकरण करतायत, म्हणजे ही योजना त्यांनी त्यांच्या राज्यामध्ये राबवण्याचा प्रयत्न करतायत, हे आपल्याला आतापर्यंत पाहायला मिळालं. राहिला प्रश्न बघा, आतापर्यंत लाडक्या बहिणींना जवळपास फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला होता पंधराशे रुपये. अजून काही महिला बाकी आहेत की ज्यांना हप्ते मिळायचे बाकी आहेत. सोबतच आता एकवीसशे रुपये कधीपासून स्टार्ट होतील, कारण आपल्याला म्हटलं गेलं होतं की बाबा फेब्रुवारी संपला किंवा जानेवारीमध्येच एकवीसशे रुपये स्टार्ट होणार आहे. तर या संदर्भात जे काही आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथजी शिंदे साहेब यांनी काय म्हटलेलं आहे ते तुम्हाला मी सांगणार आहोत. बघा, सुरुवातीला ज्या महिलांना आतापर्यंत फेब्रुवारी महिन्याचा जो काही हप्ता आहे पंधराशे रुपये तो सर्वांनाच जवळपास आला आहे आणि मार्च सुद्धा हप्ता लगेच मिळणार आहेत. काही महिलांना ज्यांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळालेला नाही, मार्च आणि फेब्रुवारी असे एकत्रित महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहेत. ठीक आहे, तीन हजार रुपये एकत्रितपणे महिलांना मिळणार आहेत. आता प्रश्न राहिला हा एकवीसशे रुपये कधीपासून स्टार्ट होणार आहे.
बघा, काल तुम्ही सुद्धा बघितलं असेल, न्यूजमध्ये पासून बघितलं असेल एकनाथ शिंदे साहेब काय म्हटले ते. तर बघा, एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात जे काही आपल्याला घोषणा करण्यात आल्या होत्या विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस, त्यावेळेस त्यांनी म्हटलं होतं की एकवीसशे रुपये आम्ही देणार आहोत, परंतु नवीन वर्षामध्ये देणार होते, अजूनपर्यंत ते दिले गेले नाहीत. सोबतच आर्थिक वर्षामध्ये ते ठेवणार होते तेव्हाही दिले गेले नाहीत. पण आता ते स्वतःही म्हटलेलं आहे की आता पूर्ण नियोजन करून पूर्ण नियोजन करून आणि सगळं प्रकारचे जे काही खर्च वगैरे यांचा पूर्णपणे आढावा घेऊन एकवीसशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये द्यायला सुरुवात करणार आहोत आम्ही. आणि ते सुरुवात होणार आहे एप्रिल महिन्यापासून. कधीपासून सुरुवात होणार आहे म्हणजे एप्रिल महिन्यापासून, म्हणजे पुढच्या महिन्यापासून. त्यांनी सांगितलेले की पंधराशेच्या ऐवजी आम्ही काय देणार आहोत, एकवीसशे रुपये देणार आहोत. आता यामध्ये काय झालं, या बऱ्याच जेव्हा निवडणुका पार पडल्या, मंत्री वगैरे सगळे निवडून आले, त्याच्यानंतरच्या काळामध्ये बरेच महिलांनी काय केलं, महिलांच्या योजना बंद झाल्या. अशी कंप्लेंट भरपूर महिलांची आली की बाबा आमची लाडकी बहीण योजना बंद झाली. आणि याच्यानंतर आणखी लाडकी बहीण योजनेचे काही महिलांचं सुद्धा बंद होणार आहे अशी सुद्धा चर्चा चालू आहे. त्यावरती जे काही आदित्य तटकरे मंत्री आहेत बालविकास मंत्रालयाच्या, त्यांनी सुद्धा म्हटलेलं आहे की कोणाचे बंद झालेत ते नेमका ज्या महिलांच्या घरी चार चाकी वाहन आहे, ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये चार चाकी वाहन आहे आणि त्याच्याऐवजी ट्रॅक्टर असेल तर चालेल, पण फोर व्हीलर वगैरे काय असेल तर अशा महिलांना ते बंद केले आहे. शिवाय ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा जास्त आहे, कारण काही महिला अशा सुद्धा होत्या ज्यांचा वार्षिक उत्पन्न हे पाच पाच दहा दहा लाख रुपये आहे, त्यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेचे फायदा घेत होत्या. ज्यावेळेस डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करण्यात आलं, डॉक्युमेंट पूर्णपणे पडताळणी करण्यात आली, त्यामध्ये सापडल्यात अशा महिलांचे फक्त लाडकी बहीण योजनेचे हक्क बंद झालेले आहेत. पण जे रिअलमध्ये गरीब कुटुंबातील आहेत, ज्यांचं उत्पन्न हे अडीच लाखापेक्षा खालीच आहे, अशा महिलांना कंटिन्यू लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळत राहणार आहे. ही पैसे कुठल्याही परिस्थितीमध्ये बंद होणार नाही, पण उत्पन्न खूप महत्त्वाचं आहे. सोबतच असंही काही घटना घडल्या होत्या ज्यांचे सरकारी अधिकारी म्हणजे ज्यांच्या कुटुंबातील व्यक्ती सरकारी नोकर असेल आणि या कुटुंबात देखील पैसे मिळत होते, तर हे ज्यावेळेस व्हेरिफिकेशन झालं, ज्या ज्या घरामध्ये सरकारी नोकरीवाले उमेदवार किंवा महिला होत्या तर त्यांचं हे लाडकी बहीण योजनेचे पैसे बंद करण्यात आले आहेत. असं नाही की सरसकट सगळ्यांचीच बंद केले, सगळ्यांना भेटतायत. आतापर्यंत मार्च महिन्याचे सुद्धा पंधराशे रुपये जमा झालेले आहेत, इथून पुढे सुद्धा मिळत राहणार आहे. पण फक्त काय आहे, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. कोणत्या? अडीच लाख वार्षिक उत्पन्न, त्याच्यानंतर सरकारी नोकरी, चार चाकी वाहन, या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जर याच्यापेक्षा हे नसणार तर तुम्हाला शंभर टक्के पैसे हे मिळत राहणार आहे. आणि एप्रिल महिन्यापासून आता एकवीसशे रुपये देण्याची सुद्धा घोषणा झालेली आहे.
त्यामुळे तुम्ही निश्चित राहा, तुम्हाला नक्कीच पैसे भेटणार. आणि अशाच प्रकारच्या नवनवीन योजना संदर्भात तुम्हाला माहिती हवी असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूयात, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत सर्व लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा माझा नमस्कार.